मुंबईत तब्बल 25 वर्षांची ठाकरेंची एकहाती सत्ता अखेर उलथवून लावली गेली आहे. देशातील सर्वात श्रीमंत महापालिका असलेल्या मुंबईत 89 जागा जिंकून भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलाय. त्यामुळे मुंबईचा महापौर आता महायुतीचाच होणार हे आता स्पष्ट झालंय. यंदाची निवडणूक खूप वेगळी होती, कारण तब्बल 20 वर्षांनंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र लढले होते. या ठाकरे बंधूंच्या युतीला 71 जागांवर यश मिळालंय, ज्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 65 तर मनसेला 6 जागा आहेत. मात्र दोन्ही भावांना अपेक्षित असलेला आकडा गाठता आला नाही. या निकालानंतर राज ठाकरे यांनी सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे. राज ठाकरे म्हणतात, ही निवडणूक सोपी नव्हती. अचाट धनशक्ती आणि सत्तेची शक्ती विरुद्ध शिवशक्ती अशी ही लढाई होती. जरी आपल्याला अपेक्षित यश मिळालं नसलं तरी खचून जाणाऱ्यातले आपण नाही. राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना धीर देताना पुढे म्हटलंय की निवडणुका येतील आणि जातील, पण आपला श्वास हा मराठी आहे हे विसरायचं नाही. सत्ताधारी मराठी माणसाला नागवण्याची एकही संधी सोडणार नाहीत, त्यामुळे आपल्याला मराठी माणसाच्या पाठीशी ठाम उभं राहायचंय. एकीकडे भाजपने मुंबईत आपलं वर्चस्व सिद्ध केलंय, तर दुसरीकडे राज ठाकरेंनी पुन्हा एकदा मराठी अस्मितेचा नारा देत नव्या संघर्षासाठी कंबर कसली आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंची युती आगामी काळात मुंबईत पुन्हा कमबॅक करू शकेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत राहा TOD Marathi.